ओम शांती. अकरा मे एकोणावीसशे चौऱ्याऐंशी या मुरलीचं नाव आहे ब्राह्मणांच्या प्रत्येक पावलात संकल्पात कर्माने विधानचे निर्माण. विश्वरचता बाबा आपल्या नवीन विश्व निर्माण करणाऱ्या नव्या विश्वाची तकदीर मुलांना पाहत आहेत. बापदादा म्हणतात, तुम्ही नव्या विश्वाचे आधार स्वरूप श्रेष्ठ मुलं आहात. नव्या विश्वाचे राज्य भाग्याचे अधिकारी विशेष आत्मा आहात. तुमचे नवे जीवन विश्वाचे नवनिर्माण करते. विश्वाला श्रेष्ठाचारी, सुखी, शांत, संपन्न बनवायचंच आहे, हा तुमचा दृढ संकल्प आहे. कारण सर्व शक्तिवान बापाच्या श्रीमताप्रमाणे तुम्ही सहयोगी बनले, म्हणून बाबांच्या सोबत तुमची सगळ्यांची मदत श्रेष्ठ योग विश्व परिवर्तन घडवून आणतो. तुम्हा श्रेष्ठ आत्म्यांचा या वेळेसचे सहजयोगी राजयोगी जीवनाचे प्रत्येक पाऊल, प्रत्येक कर्म नव्या विश्वाचे विधान बनवते. ब्राह्मणांची विधी नेहमीसाठी विधान बनते. म्हणून दाताचे मुलं दाता, विधाता आणि विधिविधाता बनून जातात. आज शेवटच्या जन्मापर्यंतही तुम्हा दाताच्या मुलांच्या चित्रांद्वारा भक्त लोक मागत राहतात. तुम्ही असे विधिविधाता बनून जातात की आतापर्यंतही जज लोक शपथ घेण्यासाठी ईश्वर वा इष्ट देवाला स्मृती स्वरूप बनवून शपथ घ्यायला लावतात. शेवटच्या जन्मातही विधानमध्ये शक्ती तुम्हा विधिविधाता मुलांचीच आहे.
स्वतःची शपथ घ्यायला नाही लावत, तर बापाला किंवा तुम्हालाच महत्त्व देतात. नेहमी वरदानी स्वरूप पण तुम्हीच आहात. वेगवेगळे वरदान वेगवेगळ्या देवतांकडून आणि देवींकडून तुमच्या चित्राद्वाराच मागतात. कोणी शक्तीचा देवता आहे तर कोणी विद्येची देवी आहे. तुम्ही वरदानी स्वरूप बनले म्हणूनच आतापर्यंत परंपरा भक्ती आधीपासून चालत आली आहे. नेहमी बापदादांद्वारा सर्व प्राप्ती स्वरूप प्रसन्नचित प्रसन्नता स्वरूप बनले म्हणून आतापर्यंतही स्वतःला प्रसन्न ठेवण्यासाठी देवी देवतांना प्रसन्न करतात की हेच आम्हाला नेहमीसाठी प्रसन्न करतील. सगळ्यात मोठ्यात मोठा खजिना संतुष्टता हा बापद्वारा सगळ्यांनी प्राप्त केला, म्हणून संतुष्टतेसाठी संतोषी माताची पूजा करतात. तुम्ही सगळ्या आत्मा संतुष्ट संतोषी मूर्त आहात. बापदादाद्वारा सफलता जन्मसिद्ध अधिकार रूपाने प्राप्त केली, म्हणून सफलतेचे दान वरदान तुमच्या चित्रांसमोर मागतात. फक्त अल्पबुद्धी असल्यामुळे, निर्बल आत्मा असल्यामुळे, भिकारी आत्मा असल्यामुळे अल्पकाळाचीच सफलता मागतात. माझे हे कार्य झाले पाहिजे, यामध्ये सफलता मिळू दे, पण मागतात सफलता स्वरूप आत्म्यांकडूनच. दिलाराम बापाचे मुलं दिलवाल्या बापाला मनातील सगळ्या गोष्टी सांगतात. जे कोणालाच सांगता येत नाही ते बापाला सांगतात. सत्य बापाचे सत्य मुलं बनतात. लोक देवी देवतांच्या समोर आपल्या मनातील गोष्ट सांगतात. देवांच्या समोर म्हणतात मी कामी आहे, कपटी आहे, आणि लोकांच्या समोर स्वतःला महान म्हणतात.
प्रत्येकाच्या श्रेष्ठ मत रूपी हातामध्ये स्वर्गाच्या स्वराज्याचा गोल आहे. हेच ते लोणी, राज्यभाग्यचे लोणी. प्रत्येकाच्या मस्तकावर पवित्रतेच्या महानतेचा प्रकाशाचा ताज आहे. हा रुहानी नशा नेहमी असू द्या. तुम्ही इतक्या श्रेष्ठ आत्मा आहात की प्रत्येक पाऊल, प्रत्येक संकल्प, प्रत्येक कर्म तुमचे यादगार बनत आहे, विधान बनत आहे. पूर्ण जगाची नजर तुमच्यावर आहे. जे मी करेन ते विश्वासाठी विधान आणि यादगार बनेल. मी हलचलमध्ये आली तर दुनिया हलचलमध्ये येईल. मी संतुष्ट प्रसन्न राहीन तर दुनिया संतुष्ट आणि प्रसन्न बनेल. इतकी जबाबदारी प्रत्येक विश्व नवनिर्माणच्या निमित्त आत्म्याची आहे. पण जितकी मोठी जबाबदारी आहे तितकीच हलकी आहे, कारण सर्वशक्तिमान बाप सोबत आहे. बाप दादा कुमारांना म्हणाले, तुम्ही साधारण कुमार नाही, श्रेष्ठ कुमार आहात. तनची शक्ती, मनाची शक्ती सर्वश्रेष्ठ कार्यात लावणारे. विकारी कार्य आहे विनाशकारी आणि श्रेष्ठ कार्य आहे ईश्वरीय कार्य. आता आपली शक्ती कुठे लावायची ही तुम्हाला समज मिळाली. ज्याच्या एका पावलात पद्मांची कमाई आहे ते किती श्रेष्ठ असतील. ज्याची इतकी जमा संपत्ती आहे तो किती आनंदी असेल. कुमार जीवन शक्तिशाली जीवन आहे. विशेष आत्म्यांची संगती, सहयोग, शिक्षा सर्व प्राप्ती आहे. प्रत्येक कर्म, प्रत्येक बोल विशेष. साधारणता समाप्त झाली. विशेष पार्टधारी सगळ्यांना आकर्षित करतात.
नेहमी या स्मृतीमध्ये राहा की आमच्या या विशेष भूमिकेमुळे अनेक आत्म्यांना आपल्या विशेषतेची जाणीव होईल. जसा हिरा मातीतही चमकतो, तशी विशेष आत्मा कोणत्याही वायुमंडलमध्ये विशेष दिसेल. नेहमी लक्षात ठेवा, मी विशेष युगातील विशेष आत्मा आहे. संगम युग आहे भेटण्याचे युग. जितके बाबांशी मिलन होईल तितके आणखी भेटावेसे वाटेल आणि भेटण्याची इच्छा असायलाच पाहिजे. यामुळेच मायाजीत बनता येईल. बाबांशी मिलन होतच राहील, व्यक्तद्वारा नाहीतर अव्यक्तद्वारा. प्रत्येक मिलनचे आपले स्वरूप आहे आणि आपली प्राप्ती आहे. ओम शांती.